नमस्कार मित्रांनो, दक्षिण भारतीय चित्रपटांचे सुप्रसिद्ध अभिनेते डॅनियल बालाजी यांचे निधन झाले आहे. 48 वर्षीय अभिनेत्याला छातीत दुखत असल्याच्या तक्रारीनंतर शुक्रवारी सकाळी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका आला. चिट्टी या TV मालिकेतून डॅनियल हा घराघरात लोकप्रिय ठरला होता आणि यातूनच तो प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला. आपल्या 27 वर्षाच्या कारकिर्दीत डॅनियलने कमल हसन, थलपती विजय, सूर्या आणि धनुष यांच्यासह दक्षिण सिनेमातील अनेक बड्या कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली होती. मात्र खूपच कमी वयात या प्रसिद्ध अभिनेत्याची प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या निधनाची बातमी मिळताच मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.